नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पीएम श्री शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप. स्व भोलाशंकर गुप्ता यांच्या स्मरणार्थ माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांचा पुढाकार. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक ऑगस्ट बारा दोन हजार पंचवीस येथील पीएम श्री स्व रामदास भैया दुबे नगरपरिषद प्राथमिक सेमी इंग्लिश शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. स्व भोला शंकर हिरालाल गुप्ता, माजी उपनगराध्यक्ष यांच्या स्मृतीप्रित्यर्थ या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि बूट बॉक्सचे वाटप करण्यात आले. माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांच्या पुढाकाराने आणि शहरातील अनेक मान्यवरांच्या देणगीतून हा उपक्रम यशस्वी झाला. मान्यवरांची उपस्थिती आणि शुभेच्छा. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते गाडगे महाराजांना पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी पुष्पहार देऊन मान्यवरांचे स्वागत केले. या कार्यक्रमाला नायब तहसीलदार देविदास पल्लडवाड, माजी नगराध्यक्षा मोनालीताई कमलाकर गावंडे, उमेश नंदलाल शाहू, नरेश बेंबरे, इब्राहिम भाई घाणीवाला, संदीप जळमकर, राहुल गुल्हाने, संजय भोला शंकर गुप्ता, संजय मोरे, सुभाष वेसने, कैलास महाजन, देविदास गोळे, रमेश पालिवाल काका, रामाभाऊ हजारे, पुष्पक हांडे, पत्रकार विलास सावळे, अनवरभाई, रावसाहेब कांबे, कमलाकर गावंडे, बाबूलाल यादव, किडे मॅडम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
योकार मैडम, सब यहाँ उपस्थित सभी इंदिरा आपले रामदास भैया दुबे स्कूल का स्टाफ. आज जो अपन ने देनगी देनगी में से जो मिला अपने को, जो लोगों ने यहाँ डोनेट करे, उसमें से अपन जो बच्चों का साहित्य देके सत्कार करेंगे, उनको अपन देनगी में उनका सत्कार कर रहे हैं बच्चों का. तो बहुत कहीं कहीं परिस्थिति खराब रहती, बच्चे घर को जिद करते हैं कि मेरे को बैग होना, मेरे को कंपास होना, तो सामान्य कुटुंब के जो लोग रहते हैं वो दुर्लक्ष्य करते हैं, बच्चे बेचारे तरस के लिए रहते हैं. हमने देखे आला ये चीजें, तो इसलिए ये स्कीम चालू हुई इंदिरा गांधी स्कूल में और यहाँ पे है, दोनों तरफ ये बहुत मस्त स्कीम चालू है. ये देनगे में से बच्चों को बहुत एक खुशी मिलती और बच्चे को पढ़ाई से रुचि पैदा होती कि वह अपने को स्कूल में साहित्य मिलता, चॉकलेट मिलते, सब म्हणजे ऐसा बच्चों को एक शिक्षण के बारे में. आज जो नगर पालिका के हमारे स्कूल के जो बच्चे हैं, ये बच्चे बोले तो खेल कूद में ज्यादा तरक्की कर सकते हैं.
विद्यार्थ्यांचा गौरव. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य आणि बूट बॉक्सचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. द्वारकाप्रसाद दुबे यांच्या या पुढाकारामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासात मोठा हातभार लागला असून त्यांच्या या योगदानाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.